चला आज आपण बनवूया एकदम खुसखुशीत अशी कोथिंबीर वडी. त्यासाठी आपण इथे एक छान अशी कोथिंबीरची जुडी साफ करून घेतलेली आहे. तर चला आता याला बारीक बारीक कट करून घेऊ. थोडी कट केली ती मी, नंतर म्हणलं आपल्याला व्हिडिओ दाखवायचं बाकी आहे. बारीक बारीक अशी व्यवस्थित कट करून घ्यायची. आणि कोथिंबीर मला आज खूप छान भेटलेली, म्हणलं चला कोथिंबीर वडी बनवूया. आणि पाडव्यासाठी म्हणलं तर लागेलच आपल्याला, ताटांमध्ये मी दाखवणारच आहे तुम्हाला. एकदम बारीक अशी चिरून घ्यायची, छान अशी बारीक बारीक कट करून घेऊया. हे बघा, कोथिंबीर पूर्ण आपली बारीक अशी कट करून झाली. आता इकडे आपण घेतले 7-8 हिरव्या मिरच्या, 4-5 लसणाच्या पाकळ्या घेतल्या, तर हाफ चम्मच जिरे बारीक करून घ्यायचे मिक्सरला. आता कोथिंबीर आपण एका बाउलमध्ये काढली, त्याच्यात आपण ते आपल्या मिरच्या लसूण बारीक केलेले टाकले. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करा. आता मी जेवढं वाटलं तेवढं सगळंच टाकले. 1 चमच हळद टाकली, चवीप्रमाणे मीठ टाकायचे. 1 कप एवढं घेतलं बेसन पीठ. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पहिलं सुकंच मिक्स करायचं आपल्याला. तुम्हाला बेसन पीठ जर कमी वाटलं नंतर तर नंतर टाका, आता एकदाच टाकू नका. पहिलं आपण मिक्स करून घेऊ. जर वाटलं कमी तर एखादा चम्मच अजून टाकू शकता. ते पहा, व्यवस्थित हाताने मिक्स केलं सुकं. आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं. एकदम पाणी टाकू नका, पातळ करायचं नाही जास्त. मला थोडंसं कमी वाटलं होतं म्हणून मी याच्यात ना 1 चम्मच बेसन पीठ अजून टाकलं. आता हे बघा, मिश्रण व्यवस्थित मिक्स झाले. आता ठीक याला मी इकडे एक चाळणी घेतली, चाळणीला घेतले तेल लावून. तेल व्यवस्थित ग्रीस करून घ्यायचे, नाहीतर मग ते चिटकेल ना मिश्रण. आता हे मिश्रण सगळं आपल्याला याच्यात पसरवायचे. मी याच्या आधी तुम्हाला कोथिंबीरीची डायरेक्ट पण वडी बनवून दाखवलेली आहे, अशी स्टीम न करता. तर तुम्ही तो व्हिडिओ पण जाऊन बघा, खूप छान बनलेली ती वडी पण. तशा पद्धतीने मी आळूची पण दाखवलेली आहे. तर हे सगळं व्यवस्थित आपल्याला मिक्स साईड फैलून घ्यायचे.
आता इकडे आपण टोप मांडलाय, टोपात पाणी गरम करायला मांडले. पाणी छान गरम झालं की आता ही चाळणी आपण याच्यावर मांडूया आणि झाकण ठेवून याला 10 ते 12 मिनिटासाठी स्टीम करून घ्यायचे. तुमच्या गॅसच्या फ्लेममुळे 1-2 मिनटं इकडे तिकडे होऊ शकतात. हे बघा, 10-15 मिनटं झालेत, मस्त असं स्टीम झाली आपली कोथिंबीर वडी. तर आपण गॅस बंद करूया आणि काढून घेऊन पूर्णपणे थंड करून घ्यायची. हे बघा, मस्तपैकी आपली कोथिंबीरीची वडी थंड झाली. तर आपण आता कट करून घेऊ. तुम्हाला जेवढी छोटी मोठी हवी त्या हिशोबाने कट करा. मी ते कट केली ना तेव्हा ती मोठी मोठी झाली, ती जाड पण होती ना, तर मी त्याला नंतर मग अजून बी बारीक बारीक अशी कट केली. ती कापताना याच्यात थोडी जाड जाडच कापली होती माझ्याकडून, मोठी मोठी. आता आपण काढून घेऊया. तेल लावल्यामुळे अजिबात चिटकत नाही. हे बघा, व्यवस्थित अशी निघायला लागली. मस्त अशी कोथिंबीर वडी आपली तयार आहे. तर आता हे थोडे जाड जाड आहेत ना, मी याचे 2 तुकडे केले. तुम्ही हवं तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही एवढं पण बनवू शकता. मी कमी तेलात तळणार आहे म्हणून मी याचे बारीक बारीक कशी कट करून घेतली. इकडे तेल आपण गरम करायला मांडले आणि तेल व्यवस्थित गरम झालं, थोडंच तेल घेतले मी. याच्यात मी आता भजी तळले त्यामुळे मी तेच तेलात तळून दाखवते तुम्हाला. आणि जेवढे बसते तेवढे आपण टाकूया. फ्लेम एक फास्ट ठेवली होती. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर लो टू मिडियम करायची आणि छान आपल्याला कोथिंबीर वडी 3 ते 4 मिनटं फ्राय करून घ्यायची व्यवस्थित. हे बघा, 1-2 मिनटं झाले तर आता पलटी करून घेऊ. 3 ते 4 मिनटात तयार होती. 1-2 मिनटं ह्या साईडने, 1-2 मिनटं ह्या साईडने अशी परत छानपैकी फ्राय करून घ्या. हे बघा, कोथिंबीर वडी एकदम मस्त अशी आपली फ्राय झाली बघा. आता आपण काढून घेऊया. एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत अशी तयार होते. अशाच पद्धतीने आपल्या बाकीच्या पण कोथिंबीर वड्या आपण तळून घेऊया. हे बघ, तयार आहेत आपल्या कोथिंबीर वडी खुसखुशीत आणि क्रिस्पी. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.